नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर आज राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. त्यातल्या त्यात कोकणाच्या काही भागांमध्ये आणि घाटाच्या काही भागांमध्ये मध्यम पाऊस तरीसुद्धा पाहायला मिळतात. आणि जसं आपण काल सकाळी अंदाज सांगितल्याप्रमाणे मराठवाडा विभागात, विदर्भाच्या विभागात बऱ्यापैकी पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रातही पूर्वेकडील भागांमध्ये पावसाच्या नोंदी झाल्या आहेत आणि घाटाच्या आसपास पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तर काही लोकांचं असं म्हणणं होतं, तुम्ही अंदाज दिलाच नव्हता आणि पाऊस पडला, तर तुम्ही दररोजचे अंदाज पाहत नाही, त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल. आणि पावसाबाबतचा अंदाज काल सकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा परवा सायंकाळच्या व्हिडिओमध्ये थोडा दिला होता आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या राज्यात कुठे पाऊस होईल त्याचा अंदाज दिला होताच. आणि आजचा जर आपण अंदाज पाहिला तर आज जी काही पावसाची शक्यता आहे त्यात घाटात सात नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर घाटाच्या आसपास मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी मध्यम होईल. त्यानंतर कोकणातही किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. रात्री उशिरा पालघर, मुंबई, ठाणेच्या आसपास पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हा आहे आणि त्या ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस रात्री उशिरानंतर पाहायला मिळू शकतो. त्यानंतर जर इतर ठिकाणचं पाहिलं तर नंदुरबार, नाशिकचे काय भाग असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जालन्याचे अतिउत्तरेकडील भाग, बुलढाणा उत्तर भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. पण सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता आज थोडी कमी आहे, पण मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यामध्ये आज राहील. त्याचनंतर पुणे, सातारा, सांगली, नाशिकपासून ते इकडे कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी राहतील आणि पूर्वेकडे जसं जाचाल तसं या पावसाची शक्यता आणि तीव्रता ही खूप कमी प्रमाणात राहील या जिल्ह्यांमध्ये. तसेच राहिलेला छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळचा भाग असेल किंवा इकडे चंद्रपूर, गडचिरोलीचे काय भाग आहेत त्या ठिकाणी चंद्रपूर गडचिरोलीच्या भागांमध्ये हलका पाऊस राहील. मात्र इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड नगरचा भाग आहे, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोलीचा भाग आहे किंवा वाशिमचे काय भाग आहेत या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. कुठेतरी झाला स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होईल, अन्यथा हवामान या ठिकाणी कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. रोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.